चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण एक पेंडी मेथी. स्वच्छ निवडून धुवून घेतली मी. त्यासाठी घेतला मी एक कांदा, अद्रक आणि अद्रक नाही लस लसूण आणि कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि थोडंसं बेसन. आज वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आपण. तेल गरम झालं आहे, दोन ते तीन पळ्या तेल टाकले मी. आता टाकत आहे जिरे, कढीपत्ता, भरपूर असं लसूण, आणि एक कांदा, हिरव्या मिरच्या आणि लसूण, मीठ. हे छानसं भाजून घ्यायचं आपल्याला. यात टाकत आहे मी चिमूटभर हिंग आणि हळद. हे छानसं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता टाकत आहोत आपण एक पेंडी भाजी मेथीची. टाकत आहे मीठ. काही छानसं आपल्याला परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त नाही, तेवढं. ते पाणी पूर्ण आपण आटवून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला बेसन टाकायचं. हे बघा पाच मिनिटं झालेलं आहे, आपलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये बेसन. छोटीशी एक वाटी घेतली मी, जास्त नाही बेसन. आता ह्याच्यात आपल्याला पाणी वगैरे काय टाकायचं नाही, वाफेवरच करायचं आहे. ह्यात टाकायचं आपल्याला थोडीशी कोथिंबीर. गॅस एकदम स्लो करायचा आहे, फास्ट नाही ठेवायचं आपल्याला.
आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल सोडणार आहे. हे बघा साईडनं आपल्याला झाकून एक पाच मिनटं परत अजून वाफायला ठेवायचं आहे. पाच मिनटं झाले ते आपले. पाच मिनटांना परत एकदा असं परतून घ्यायचं आहे याला. आणखीन एक पाच मिनटं ठेवणार आहे, मग आपली भाजी होईल रेडी खाण्यासाठी.